वाडी गावचा महाठक देवराम लांडे यांच्याविषयी सर्वच खरं तर या ठिकाणी निश्चित व्यक्त केलेला परंतु या महाठकाचा इतिहास तुमच्या तुमच्यासमोर कुठंतरी सांगितला पाहिजे आणि म्हणूनही त्याचा इतिहास तुम्ही सर्वजण होणार याची जाणीव मला आहे आणि हा महाठक ज्या वेळेला नव्वद साली समाज एकत्र झाला त्यावेळेला वल्लभे वल्लभ बेनके साहेबांकडे जाऊन हा त्यांना सगळ्या बातम्या सांगत होता पीएन्णव साली याला तिकीट दिलं आणि जो उभा केला त्यावेळेला पीएन्णओ साली पंचायत समितीला याचं डिपॉझिट गेलं होतं आणि हा महाअटॅक नंतर बँके साहेबांनी याचे जे काही फोटो पोलीस स्टेशन होते कदाचित नवीन पोलीस लोकांना माहिती नसेल ते पोलीस स्टेशनचे फोटो काढायला वेट बँकेने लावले आणि याला जिल्हा अध्यक्ष केला मीडिया द्यामुळं यांनी वाल्मीकरांसारखा बराच गोळा केलं आणि आज पाच कोटीचा मालक झाला त्याच्यापेक्षाही जास्त असेल कसं की याची चौकशी झाली पाहिजे आणि असा हा पैशाच्या जोरावर किंवा याच्यावरती जर अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना जवळच्या कार्यकर्त्यांना जर जाणून बुजून कुठे गुन्हे दाखल करत असेल तर ही सवय त्याची आजची नाही आहे ज्या वेळेला आमचा मावळ उत्सव नावाचं जे संस्था आहे संघटना आहे त्याच्यामध्ये सर्व सुशिक्षित आणि शिकलेले नोकरदार वर्ग आहे मावळ महोत्सव म्हणून साजरा करतात आज या ठिकाणी दोन दिवसाचा आपली संस्कृती रूढी परंपरा जतन करण्यासाठी तो कार्यक्रम आम्ही उभा केला या कार्यक्रमाला याला बोलावलं नाही म्हणून आखाड्याला आला आखाड्याला आल्यानंतर किती ज्या येणारे मोरे त्यांना पैसे दिले आणि तमाशाचा कार्यक्रम होऊ न देऊ नका आणि मग शेवटी तो तमाशाचा कार्यक्रम उधळला आणि त्याच्यावर त्याच्या याच्या खाली आमच्यावर गुन्हे दाखल करण्याचा उद्योग या महाशयाने केला हे जाणून बुजुर्वाणी साहेब तुमच्या समोर एवढं साठी सांगतोय की आजनवड्याच्या प्रकरणामध्ये तुम्ही आज गेला होता होता महिलांच्या बाईक आमच्या होत्या त्यानंतर विरोधात नऊ ऑगस्ट आपला आदिवासी जागतिक जीवन आपण साजरा करतोय त्यावेळेला त्या निमित्तानं त्यांच्या समोर एक मोठा बोर्ड लावला तो बोर्ड लावल्यानंतर पावसाचे दिवस होते या महाशयाच्या गाडीमध्ये ती गाडी च्या समोर उभी केली यामधून एक माणूस उतरला त्यांनी चिरकिंग घातलं होतं तो चेहरा दिसत नव्हता हो पाठीमागच्या बाजूने क्रांतिकारकांच्या जे फोटो होते त्या फोटोवरती यांनी ब्लेड मारायला लावले आणि तो गोट फाटला फाटल्यानंतर त्याचा निषेध म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी बरीच मंडळी गोळा केली दुपार कोपऱ्या मांडू याचा ज्याला चालता येईल त्याची गाडी आम्ही पोलीस स्टेशनच्या उभी केली ज्यावेळेला पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेस समजलं की त्याचाच माणूस होता त्याच्याच माणसाने ते केलेले म्हणजे खोटं कसं करायचं पण रेटून करायचं अशा पद्धतीची प्रवृत्ती असताना हा देवराम लांडे येतच नाही पुन्हा कालच्या घटनेमध्ये काय होऊन झालेलं आहे कालच्या घटनेमध्ये ज्या ज्या वेळेला मागच्या कोकणश्वर आदेवासारखा निवडणूक लागली त्यावेळेला तेच केलं आणि कालच्या वेळेला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आमचे घोडे आहेत बाकी म्हणजे साक्षीदार आहेत या ठिकाणी सगळी सगळ्यांची नाव मी घेत नाही ही ज्यांनी फॉर्म भरले त्यांना चर्चेला येऊन द्यायचं नाही त्याच्या बंगल्यावर ठेवायचं वा आणि समोर आम्ही दोन तीन बैठका लावल्या चर्चेला यायला तयार नाही सात लाख रुपये कुटुंबला हा प्रश्न आमच्या समोरात आणि मग शेवटी आम्ही सांगितलं की त्याच्या ताब्यात देऊन टाकू सगळे सगळे सोळा हे संचालक बिनविरोध करून टाकू आणि त्या पद्धतीनं कुपडेश्वर निर्धा कारखान्यामधून आम्ही मागे माघार घेतली आणि हमरोप त्याच्या ताब्यामध्ये देऊन टाकले म्हणजे याची प्रवृत्ती फक्त समाजविधता विविधात काम करण्याची आहे ज्या ज्या वेळेला आम्ही सामाजिक काम पाहतोय त्यावेळेला जी समाजातली आदिवासी समाज प्रबोधने उभे राहिले त्याला स्वर्गीय मधुकर पिंचळ साहेबांना यांनी जाऊन सांगितलं की हो अपनी एक समझ, साहिवा साहिवा जी लोक आपली नाहीत त्यांना एकही रुपये देऊ नका अरे समाज आदिवासींचा समाज शेवटी साहेबांनी जे आपले नसतील परंतु आदिवासी समाज जे आहेत ना म्हणून हे पैसे देतोय त्या तिथेही त्यांनी आडकाठी केले ज्या वेळेला डॉक्टर गोविंदकारे साहेबांची जयंती आम्ही करतो त्याला बाजू कृष्णराव मुंडे साहेबांची हा विचार तरुणांच्या समोर जावा त्यांनी काय काय केलंय कशा पद्धतीनं समाज पुढे नेलाय हे सांगण्यासाठी ज्यावेळेला आम्ही जयंती उभी करतो त्यावेळेला थोडेगावकडे आम्ही काही निधी मागण्याचा प्रयत्न करतो त्यावेळा प्रत्येक वेळेला यांनी जाऊन तिथं एक अर्ज द्यायचा आणि तो निधी देऊ नका किंवा तो निधी अशा पद्धतीनं वेगळा आम्हालाही द्या त्यांना द्यायचा तर असे अर्ज द्यायचे आणि तो निधी आणून पाडायचा हे कित्येक वेळेला आतापर्यंत घडत आलं असा समाज घातक समाजाला व्यतीत जाणारा स्वतः स्वयंघोषित म्हणणारा तर मग आमच्या मित्रांनी सांगितलं की संजय सारखा मराठा पुढे विद्यापीठामध्ये आज पी एच डी करतोय त्याच पदव्या जर बघितल्या आग्या मोहर वादळ आधार कार्ड आता ह्या पदव्या कोणत्याही मला त्या विद्यापीठात मला पात्र आतापर्यंत ठेवतात त्याचं विद्यापीठ मी कुठे पाहिलेलं नाही आणि ह्या पदव्या कुठून त्याला दान कोणी केलं ते दान करणार ते जरा माझ्या समोर जर आले तर बरं होईल किंवा या माणसानी ज्याला ही पदवीदान केलेली आहे ती पदवीदान आहे कारण पदवी झाल्यानंतर त्याला पदवीदान करावं लागतं तसे पदवी काही याला दान केलेलं कुठे आसूच नाही आणि असा हा महा बादर तर समाजाला व्यक्ती धरून समाजाच्या नावावर ठाई प्रपंच संपत्ती गोळा करत असताना प्रत्येक पक्ष ज्या ज्या वेळेला सत्तेत येईल त्या सत्तेत जायचं आणि सत्तेच्या माध्यमातून आपण बघितलं मग बरोबर फोटो काढायचे इकडे येऊन जे तिने रस्ता उतरायचा संबंधित ठेकेदारला वेळेत धरायचं बाकीने मिळालं की घडी काय आणि त्याच्या शेल पटेल सांगितलं साहेबांची ताकद तुम्हाला माहिती नाही त्या शैल्याचा पटेलला यांनी त्यांना सांगतो की तुमची ताकद काय आमची ताकद काय सच्चाईची ताकद काय ते तुम्हाला बघायचं असत काही दिवसामध्ये बघा यांनी जर तो गुन्हा मागे घेतला नाही आणि खरंतर ताईने असं की आमच्या संजयच्या बाबतीत काही घडलं तर माझी मुलगी आहे मी आहे ससय वय उडते आणि तू घाबरून नको आम्ही सर्वजण तुझ्या बरोबर येतं जिथे आज गरज पडत त्या ठिकाणी मदत करण्याची धमक या सर्व मंडळींमध्ये आहे तो काळजी करायचं कारण नाही म्हणून अशा प्रवृत्तीला खरंच रोखण्यासाठी आज सगळ्या प्रतिनिधी स्वरूपात आम्ही सर्व सरपंच मंडळी असतील आमचे सहकारी असतील त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला तुम्ही सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी झालात कारण झाल्याने त्याचा सांगण्यासारखं परत आहे फक्त संध्याकाळपर्यंत चालेल मला या निमित्ताने पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचंय की अशा भ्रष्टाचारी माणसाचा त्याचा इतिहास न बघता तुम्ही असे खोटे गुन्हे जर गाठव करून घेत असेल तर पोलीस स्टेशन सुद्धा भ्रष्टाचारी झालंय का हा प्रश्न मला या निमित्तानं विचारायचे वालेसाहेब कारण जर अशा पद्धतीला मी एखादा माणूस सांगतोय आणि त्याचा खोटा गुन्हा लगेच इथं दोन तोंड लगेच संबंधित माणसाला उचलता त्याची काही योग्य गोष्ट नाही आहे त्याची शहानिश्च करा खरंच तो तो माणूस त्या ह्याच्यात आहे का आज या ठिकाणी त्यांच्या किसान सभा असेल आमची एस असेल मार्शल कम्युनिस्ट पक्ष असेल या सगळ्यांमध्ये चळवळीचा एक धागा आहे विचाराचा धाग आहे आणि त्या चळवळ पुढे जात असताना संजयनी जे काय केलं ते सगळ्यांना माहिती आहे ते पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही आणि अशा माणसावरती तुम्ही एक खंडणीचा गुन्हा दाखल करता ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि म्हणून ज्यांनी तो गुन्हा दाखल केला तेव्हा व्यक्त पण भविष्य काळामध्ये त्याला इशारा देतो की जर खरंच तू आदिवासी म्हणत असेल तर आदिवासीच्या अवघात असेल तर मला वाटतं आदिवासी केलेला खोटा म्हणा तू मागे घे आणि समाजासमोर जाहीर माफी मागवून सांगते माझ्याकडून चूक झाली अन्यथा तुझ्यावरती आम्हाला काय करता येईल ते आम्ही निश्चितच कायदेशीर मार्गे नाही येते मुख्यमंडळी आहे आम्हाला हे ललित आहे काय करायचं ते ठरून <inhabitowad> आणि त्याही पुढचं सांगतो की पुढे वैशाळा मध्ये ज्याच्या ठिकाणी सार्वजनिक ज्या असतात त्या त्या ठिकाणी तुला रोखण्याचं काम चालूsourceFolder केंद्रासारका मनुष्य रेस्टॉरंट आनंदने त्याची गोही आणि मिसाडे तो पुण्याई दादेवराम लांड्यास विशेष व्यक्त करतो आणि तुमचं आलेलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी सांगतो जय हिंद जय आडोशी नवनवीन आणि ताजा घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशनस